जयपूर ते चारमंडळ रस्ता हा वर्धा जिल्ह्यातील महत्त्वाचा मार्ग आहे, कारण सदर रस्त्यावरून महाराष्ट्राची लालपरी ही विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळा, कॉलेज तसेच प्रवाशांना जिल्ह्याच्या तसेच तालुक्याच्या ठिकाणी दळणवळणाची महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. अशातच या रस्त्यावरून साधे दुचाकी वाहन चालवणे हे कसरतीचं काम आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तसेच आमदार खासदार यांच्या निष्काळजीपणामुळे सदर रस्ता दुर्लक्षित झालाय. प्रवाशांना विचारणा केली असता आम्ही या रस्त्याकडे पाठ फिरवली अशी बोंब ठोकताना दिसतात. परंतु मुलांना सदर रस्त्यावरून शाळा कॉलेजला जाताना खूप त्रास सहन करावा लागतो व त्याचबरोबर राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागतो. या रस्त्याच्या दुरावस्थाबद्दल महामंडळाच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा महामंडळाचे अधिकारी सदर फेरीचं नियोजन करताना टाळाटाळ करत असतात. अशातच अनावधानानं एखादा अपघात घडल्यास त्यास जबाबदार कोण करिता विद्यार्थी, एस टी कर्मचारी आणि प्रवासी वर्गांकडून रस्त्याची मागणी होते आहे. Garja Maharashtra twenty four news करता हर्षाली सातघरे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.